वणीत सहकार सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. वणी शहरात सहकार सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यात स्वच्छता अभियानाने या सप्ताहाला प्रारंभ झाला. वृक्ष लागवड, सहकार दिंडी, मार्गदर्शन मेळावा, रक्तदान शिबिर तसेच विविध कार्यकारी संस्थेच्या सचिवांना ई ऑडिट संदर्भात मार्गदर्शन आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस आणि केंद्र सहकार मंत्रालयाच्या स्थापनेच्या निमित्ताने विविध भागात सहकार सप्ताह साजरा करण्यात आला. परंतु यवतमाळ जिल्ह्यातील वणी शहरात या सहकार सप्ताहानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून जनतेचे लक्ष वेधले. वणी शहरात सहकार दिंडी ही कौतुकाचा विषय बनली आहे. अनेकांनी या दिंडीचे स्वागत केले. या दिंडीमध्ये वणी शहरातील सर्व नागरिक सहकारी पतसंस्थाचे अध्यक्ष, संचालक मंडळ, कर्मचारी, अभिकर्ते आणि सभासद मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या दिंडीत श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्थेचे मुख्याधिकारी संजय दोरखंडे यांनी प्रसारमाध्यमांना माहिती देताना ते म्हणाले की देशाच्या अर्थव्यवस्थेत सहकारी संस्थांचे योगदान व महत्त्व आणि कार्यपद्धतीचा परिचय करून दिला. तसेच सहकार सप्ताहात राबवण्यात आलेल्या उपक्रमाचे मुख्याधिकारी दोरखंडे यांनी विवरण दिले. त्यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. सकाळी आयोजित या कार्यक्रमात सहकाराचे महत्त्व अधोरेखित करत संपूर्ण वणी शहरात बाईक रॅली काढण्यात आली. सहभागींनी सहकाराचे जयघोष करत शहरात एकजुटीचा आणि सहकार संस्कृतीचा संदेश दिला. रॅलीच्या आधी आयोजित कार्यक्रमात श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट देविदासजी काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सहकाराचे महत्त्व विशद करताना त्यांनी सांगितले की सहकारी पतसंस्थांमुळे सामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक पाठबळ मिळते, ज्यामुळे त्यांचे जीवनमान उंचावते. पतसंस्थेच्या कार्यपद्धती आणि विकास यावर श्री रंगनाथ स्वामी पतसंस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट काळे यांनी भाष्य केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना श्री सचिन कुडमेथे, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था वणी, जिल्हा यवतमाळ यांनी कार्यक्रमाचे कौतुक केले आणि या उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. यात महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. यामध्ये कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी श्री सचिन कुडमेथे, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था वणी, जिल्हा यवतमाळ, श्री ॲडव्होकेट देवीदासजी काळे, अध्यक्ष, श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्था, माननीय श्री विवेकानंद मांडवकर, उपाध्यक्ष, श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्था, श्री रमेशजी भोंगळे, ज्येष्ठ संचालक, श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्था, श्री लिंगारेड्डी अंडेलवार, संचालक, श्री रंगनाथ स्वामी पतसंस्था, श्री अनिल आक्केवार, उपाध्यक्ष, केशव नागरी सहकारी पतसंस्था, श्री विनय कोंडावार, तज्ज्ञ संचालक, केशव नागरी सहकारी पतसंस्था, माननीय तुकाराम कोंगरे, माजी अध्यक्ष जिल्हा मध्यवर्ती बँक आणि अध्यक्ष गुरुदेव पतसंस्था, श्री संजय खाडे अध्यक्ष जगन्नाथ पतसंस्था, श्री बेलेकार संचालक गुरुदेव नागरी सहकारी पतसंस्था, वणीचे प्रसिद्ध नेत्रचिकित्सक डॉक्टर स्वप्नील गोहोकार, श्री संजय दोरखंडे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्था, श्री दीपक दिकुणवार मुख्य कार्यकारी अधिकारी केशव नागरी सहकारी पतसंस्था आणि पंकज रिठे डी ओ जिल्हा मध्यवर्ती बँक यांचा समावेश होता. दुसऱ्या दिवशी वणीतील श्री रंगनाथ स्वामी नागरी पतसंस्थेचे चेंबर येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात अनेकांनी सहभाग घेतला. लाईफलाईन रक्तपेढी नागपूरच्या सहकार्याने रक्तदान शिबिर यशस्वी झाले. श्री रंगनाथ स्वामी पतसंस्थेकडून लाईफलाईन रक्तपेढी नागपूरचे आभार मानले व सत्कार करण्यात आला. Wani news express bureau report.
खास करून सहकार वर्षाची महती सांगण्यासाठी म्हणून लोकांमध्ये सहकार रुजलाय. इतक्या साऱ्या बातम्या येतात, ती बँक डुबली, ती अर्बन निधी डुबली, ती डुबली, ती डुबली, तिथं भानगड झाली. हे सगळं जरी काही अनिष्ट प्रकार घडत असले तरी ज्या चांगल्या संस्था आहे त्या चांगल्या संस्था अजूनही चांगल्या रीतीने चालू आहे आणि काही प्रमाणामध्ये चुकीच्या धोरणामुळे, चुकीच्या कामामुळे, चुकीच्या पद्धतीमुळे हा प्रकार घडतो. परंतु अजूनही लोकांचा विश्वास हा सहकारावर आहे आणि सहकाराच्या चळवळीमधूनच आपण विकास करू शकतो, हे महत्व सहकाराच्या सगळ्या लोकांना पटलेलं आहे. आज भारतामध्ये सगळ्यात जास्त सहकारी पतसंस्था, गृहनिर्माण संस्था, दूध सहकारी संस्था, साखर कारखाने ह्या ज्या संस्था उभ्या झालेल्या आहे, या संस्थेच्या माध्यमातून सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये सहकारी चळवळ फोफावली आहे. यानंतर दुसरा क्रमांक गुजरात राज्याचा लागतो. आपण या काळामध्ये बघितलं असेल, जुना काळ एक असा होता, यवतमाळ जिल्हा कोऑपरेटिव्ह बँक जेव्हा स्थापन झाली त्यावेळेस फुले अध्यक्ष होते. चहा सुद्धा घरून बोलवायचे. वणीची जी आपली खरेदी विक्री संस्था आहे, जी ज्यांनी स्थापन केली ते ॲडव्होकेट जी व्ही देशपांडे आज हयात नाही. आम्ही जेव्हा एकोणीसशे ऐंशी मध्ये प्रॅक्टिस सुरुवात केली त्या काळामध्ये ते आमच्यासोबत होते काही वर्षापर्यंत. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये ते मरण पावले. ते सुद्धा जी व्ही देशपांडे खरेदी विक्री संघातला चहा सुद्धा बैठकीला प्यायचे नाही, त्यांचा चहा किटलीमध्ये बाहेरून बोलवायचे. इथून या सहकार चळवळीची सुरुवात झालेली आहे. आणि सहकार म्हणजे आपण संचालक असलेले लोक, आपण फक्त ट्रस्टी आहोत, विश्वस्ताची भूमिका निभावणारे आहोत. आणि ही विश्वस्ताची भूमिका आपण जर चांगल्या रीतीने प्रामाणिकपणे निभावली तर निश्चितपणे आपल्याला लोकांचा विश्वास वाढेल. जर लोकांना नियमितपणे त्यांचे पैसे मिळाले, वापस लोकांना कर्ज मिळाले, कर्ज वसुली व्यवस्थित झाली, कर्जाच्या वसुलीच्या बाबतीत वाईट अनुभव आहे आमचे पंचवीस तीस वर्षामध्ये. लोक कर्ज घेताना घेतात, परंतु देताना मात्र मोठ्या म्हणजे वसुलीच्या कर्मचाऱ्यावरच अंगावर धावून जातात, हे प्रकार होतात. परंतु हे जरी असलं तरी आपल्याला नियमाप्रमाणे काटेकोरपणे जे नियम शासनाने लादून दिलेले आहे ते शासनाच्या नियमाप्रमाणे काम केलं तर आपल्याला कुठलीही अडचण जाणार नाही. आणि आपलं युग हे नवीन आहे, याच्यामध्ये अडचणी येणार, अडचणी येणार असं नाही, कारण पैशाचा व्यवहार आहे आणि आम्ही अनुभवला आहे की पैशाच्या व्यवहारामध्ये पैसा ही अतिशय वाईट गोष्ट असते. कर्मचारी फ्रॉड करतात. आमच्याकडे एक प्रकार असा घडला, म्हणजे मी मुद्दाम सांगतो, सहकारी संस्थांना लोक काय करू शकतात. खोटे सातबारा, त्याच्या मालकीच्या नावाची मालकीच नाही, खोटे सातबारा. रजिस्टर गहाणखत केलं ते सुद्धा खोटं, स्टॅम्प ड्युटी त्याच्यासाठी काढली त्याला ती सुद्धा खोटी, आणि ते तुम्ही डॉक्युमेंट ओळखू शकत नाही अशा पद्धतीनं सर्च रिपोर्ट खोटा, व्हॅल्युएशन सर्टिफिकेट खोटं, आणि पैसे उचलले गेले आणि ते लक्षात आलं. आज अशी अवस्था झालेली आहे त्या लोकांची जमानतीसाठी सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, सुप्रीम कोर्टापर्यंत जमानती खारिज झाली, जेलमध्ये आहे. जे काही ज्या लोकांनी केलं, आमचे त्याच्यात काही कर्मचारी सुद्धा सहभागी होते, ते सुद्धा सगळे जेलमध्ये गेले. लक्ष ठेवा चांगल्याप्रमाणे, पैसा ही वाईट गोष्ट असते, कोण कोण केव्हा काय करल याचा काही भरोसा नाही. आणि आपल्याला ही चळवळ दरवेळी दक्ष राहून जर कारवाई केली तर आपल्याला ताबडतोब त्याचे रिझल्ट मिळतात, परंतु ते दाबण्याचे प्रयत्न करू नये. कोणाच्या हातात चुका झाल्या तर त्या चुका दाबू नका, चुका दाबल्या तर पुन्हा ते करू शकतात.
तर या सहकारी चळवळीमध्ये आपल्याला आपल्या विभागामध्ये ही वसंत जिनिंग सहकारी संस्था जी सुरू झाली होती त्यावेळेस फक्त दोन लाख रुपये लोकांकडून गोळा करून सुरू झालेली संस्था होती. त्यावेळेस शेअर होता दहा रुपये फक्त. सगळ्या लोकांनी दहा दहा रुपये काढून ही संस्था दोन लाखामध्ये संस्था सुरू केली. एक जुनी फॅक्टरी विकत घेतली आणि तिथून त्याचा विस्तार वाढत वाढत पाच सहकारी संस्था झाल्या. पुढे फेडरेशनच्या काळात कापूस दुसरीकडे कुठल्याकडे पिंजला जात नव्हता, तो आपल्या संस्थेमध्ये पिंजला जात होता. परंतु या दोन लाखाची ही संस्था कोटी रुपयाच्या वर गेली पुढे. आणि हे जर कशामुळे झालं असेल तर ते सहकारमुळे शक्य आहे. तुमची एपीएमसी वाढली, खरेदी विक्री संघ वाढला, इथल्या बऱ्याचशा पतसंस्था मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या, स्वतःच्या मालकीच्या त्यांनी बिल्डिंग घेतल्या आणि आज व्यवस्थित कारभार सुरू आहे.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस आणि केंद्रीय मंत्रालय स्थापना दिवस या निमित्त आयोजित ही सहकार दिंडी वणीतील सर्व नागरी सहकारी पतसंस्था आणि माननीय सहाय्यक निबंधक सहकारी संस्था वणी यांच्या वतीने आयोजित करण्यात आली. या सहकार सप्ताहामध्ये तीस जून ते एक सहा जुलै या कालावधीमध्ये सहकार सप्ताहामध्ये उपक्रम आम्ही साजरे करत आहे. यामध्ये वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, स्वच्छता अभियान, वणी शहरातले प्रमुख रस्त्यावरचे स्वच्छता आम्ही करण्या केली आहे. त्यात उत्स्फूर्त प्रतिसाद असा लाभलेला आहे. सहकारी संस्थेचे संचालक, पदाधिकारी आणि एजंट, कर्मचारी, अधिकारी सर्व सहभागी होऊन उत्स्फूर्तपणे साफसफाई केली आहे. त्यानंतर वृक्षारोपणाचा आज कार्यक्रम जो आयोजित करण्यात आला आहे, दिंडीनंतर लगेच होणार आहे, तो त्यामध्ये सुद्धा वणीतील सर्व पदाधिकारी आणि संचालक, कर्मचारी सहभागी होत आहे. अशा रीतीने असा भरगच्च कार्यक्रम वणीतल्या सहकारी संस्थांनी आयोजित केला, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. दरवर्षी असेच कार्यक्रम साजरे करण्याचा मानस सहकारी पतसंस्थांचा जे आयोजन समिती आहे त्यांची आहे.